नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 20वा माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता याविषयी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इथे तीन चित्र आणि संदर्भात माहिती दिलेली आहे, त्याचे आपण वाचन करूया. दीपिकाचा वाढदिवस होता. तिने तिच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलावले होते. मैत्रिणी आल्यावर तिने मोठ्या आवाजात गाणी लावली. सगळ्या जणी हसत खेळत मजा करत होत्या. तेवढ्यात शेजारच्या घरातील आजोबा आले. आजोबांनी दीपिकाला गाण्याचा आवाज हळू करायला सांगितला. शेजारच्या आजोबांना उच्च रक्तदाबाचा आजार होता. दीपिकाच्या घरातील मोठ्या आवाजामुळे धडधड वाढून आजोबांना त्रास होऊ लागला होता. आजोबांना त्रास होऊ नये म्हणून दीपिकाने ताबडतोब गाण्याचा आवाज कमी केला. इथे दुसरे चित्र आणि त्या संदर्भात माहिती दिली आहे, त्याचेही वाचन करूया आपण. आणि चूक लक्षात आली. राहुलची आजी रोज तो शाळेतून येण्याची वाट बघत असायची. शाळेतून घरी आल्यावर ती त्याला खाऊ द्यायची. शाळेत काय काय झाले याची चौकशी करायची. राहुलला आजीशी बोलायचा कंटाळा यायचा. त्याला कधी एकदा खाऊ संपवून टीव्हीवरचा कार्टूनचा कार्यक्रम बघतो असे झालेले असायचे. राहुल आपल्याशी नीट बोलत नाही याचे आजीला खूप वाईट वाटायचे. आजीला उदास बघून आईबाबांना खूप वाईट वाटायचे. एकदा बाबांनी राहुलला त्याच्या वागण्यातील चूक समजावून सांगितली. तेव्हापासून राहुलने आजीशी बोलण्यास टाळाटाळ करणे थांबवले. तो आजीशी प्रेमाने गप्पा मारू लागला. सांगा पाहू, या दोन्ही घटना आपण बघितल्या, त्या संदर्भात तुम्ही सुद्धा आपल्या वर्गात चर्चा करा. दीपिका आणि राहुल यांचे काय चुकले असे तुम्हाला वाटते? तर बघा, पहिल्या घटनेत दीपिकाने जे आपल्या वाढदिवस साजरा करण्यासाठी मोठ्या आवाजात गाणी लावली होती तेवढा मोठा आवाज करायला नको होता. आणि दुसऱ्या घटनेत राहुलने आपल्या आजीशी जे बोलणे टाळलेले होते ते तसे करायला नको होते. त्यांनी त्यांची चूक कशी सुधारली? तर पहिल्या घटनेत दीपिकाने लगेच जेव्हा ते बाजूच्या घराचे आजोबा तिला सांगायला आले तेव्हा तिने लगेच गाण्याचा आवाज कमी केला. आणि दुसऱ्या घटनेत जेव्हा राहुलच्या आई-बाबांनी त्याला समजावून सांगितले तेव्हा राहुलने आपली चूक दुरुस्त केली. तुमच्या घरी किंवा शेजारी राहणाऱ्या वृद्ध व्यक्ती आहेत का? तर विद्यार्थी मित्रांनो, असतील तर आपण अशी कोणतीही कृती करू नये ज्यामुळे या वृद्ध व्यक्तींना त्रास होईल. त्यांना कोणकोणत्या प्रकारची मदत कराल तर याची एक नीट यादी तयार करून तुम्ही ते आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचं.
आपल्या सर्वांच्याच घरात किंवा नात्यात वृद्ध व्यक्ती असतात. त्या आपल्यावर प्रेम करतात, आपले लाड करतात, मात्र ते आपल्यासारखी धावपळ करू शकत नाहीत. दुकानातून औषध किंवा सामान आणून देणे, माळ्यावरील वस्तू खाली काढून देणे, सुईत दोरा ओवून देणे अशी त्यांची छोटी छोटी कामे असतात. ती आपण वेळीच करून दिल्याने त्यांना मदत होते. मोठ्या आवाजात टीव्ही किंवा गाणी लावण्याने त्यांना कधीकधी अस्वस्थ वाटू लागते. खूप गोंगाट झाल्यास त्यांना त्रास होतो. अशा वेळी आपण आवाज कमी केला पाहिजे. अनेकदा आजी आजोबा दिवसभर घरी असतात. आपल्या मुला नातवंडांशी गप्पा मारणे हाच त्यांचा विरंगुळा असतो. आपली नात किंवा नातू शाळेत जाऊन काय करतात याविषयी त्यांना कुतूहल असते. आपल्याबद्दल त्यांना कौतुक वाटत असते. अशा वेळी आपण त्यांच्याशी प्रेमाने बोलल्यास त्यांना आनंद मिळतो. सांगा पाहू, घरात किंवा शेजारी आजारी माणसे असतील तर तुम्ही काय कराल? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या घरात किंवा शेजारी जर आजारी माणसे असतील तर तुमच्यानं जे होत असेल, जेवढी मदत होत असेल तेवढी मदत नक्कीच त्यांना तुम्हाला करायला पाहिजे. तुम्हाला जे योग्य वाटते अशा विधानांसमोर राईटची खूण करा आणि जे विधान योग्य वाटत नाही त्यासमोर रॉंग म्हणजे चूक अशी खूण करा. बघूया आपण इथे काही विधाने दिलेली आहेत. आजारी माणसाला उठसूट आणि कोणत्या वेळी भेटायला जावे, तर हे बरोबर होणार नाही. आजारी माणसाला वेळेवर औषध द्यावे, बरोबर. आजारी माणसाला तळलेले पदार्थ खायला द्यावे, चूक. आजारी माणसाला अनावश्यक सल्ले देऊ नयेत, बरोबर. आजारी माणसाला वेळच्या वेळी जेवण द्यावे, अगदी बरोबर. आजारी माणसाच्या खोलीत मोठ्या आवाजात टीव्ही पाहावा, ही कृती बरोबर नाही, चूक. आजारी माणसाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आंघोळ घालावी, अगदी बरोबर. बरे वाटू लागले की डॉक्टरांना न विचारता औषध देणे लगेच बंद करून टाकावे, चूक. अशा प्रकारे कोणत्या परिस्थितीत आपण कसे वागावे याबद्दल हे विधाने होती. विशेष गरजा असलेल्या व्यक्तीविषयी माझी जबाबदारी. आता बघा, तुम्ही शाळेत शिकत असताना असे विविध विद्यार्थी असतात, ते व्यवस्थित चालू शकत नाही, नीट बोलू शकत नाही, काही मुले ऐकू शकत नाही. अशा विशेष गरजा असलेल्या व्यक्ती किंवा विद्यार्थ्यांविषयी माझी जबाबदारी काय असायला पाहिजे याविषयी आपण माहिती बघूया. जन्मतः आजारपण किंवा अपघातामुळे आपल्यापैकी काही व्यक्तींना शारीरिक अपंगत्व येते. सार्वजनिक ठिकाणी वावरताना त्यांना अनेक अडचणी किंवा गैरसोयीवर मात करावी लागते. त्यामुळे त्यांना विशेष सेवा सुविधा आणि मदतीची गरज असते आणि निश्चितच आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या वर्गात असे विद्यार्थी असतील तर त्यांना आपण मदत करायला पाहिजे.
माहीत आहे का तुम्हाला? आपल्या देशातील पोलिओ हा आजार हद्दपार करण्यात आपल्याला यश मिळालेले आहे. जागतिक आरोग्य संघटनेने आपल्या देशाची यासाठी प्रशंसा केली आहे. पोलिओ निर्मूलनाची मोहीम गेली अनेक वर्षे सातत्याने राबवल्याने आपल्या देशाला पोलिओवर मात करता आली. दो बूंद जिंदगी के हे वाक्य कशाच्या संदर्भात आहे याची माहिती घ्या. निश्चितच विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य पोलिओ ड्रॉप या संदर्भात आहे. माहीत आहे का तुम्हाला? पुन्हा एक माहिती घेऊया आपण. परदेशातील काही इस्पितळात आता आजारी माणसाच्या सेवेसाठी रोबोंचा वापर केला जातो. रोबोंकडून काम करून घेताना मजा येईल का, की माणूस अवतीभोवती नसेल तर कंटाळा येईल? तर ठीक आहे, ज्या देशात माणसांची कमतरता आहे अशा देशात रोबोंकडून काम करून घेतो. तरी पण जर आपल्या आजूबाजूला किंवा आजारी व्यक्तीच्या किंवा वृद्ध व्यक्तीच्या आजूबाजूला जर जिवंत व्यक्ती असेल तर त्यांना कंटाळवाणे होणार नाही. करून पहा. चित्रात दिलेली ब्रेल लिपी आहे. या ब्रेल लिपीचा वापर करून तुम्ही तुमचे नाव लिहा. आपण बघा, देवनागरी लिपी अ आ इ ई ही देवनागरी लिपी आहे आणि त्या संदर्भात ब्रेल लिपी खाली दिलेली आहे. तर एक थोडी गंमत किंवा मजा किंवा नवीन काहीतरी आपण शिकूया या उद्देशाने तुम्हाला या ब्रेल लिपीचा वापर करून नावं लिहायची आहेत. खुणांच्या भाषेतील चिन्हे वापरून तुमच्या मित्रमैत्रिणींचे नाव सांगा. कर्णबधिरांसाठी भाषा. जे मुलं बघू शकतात पण ऐकू शकत नाही अशा मुलांसाठी एक वेगळी भाषा, खुणांची भाषा ज्याला म्हणूया आपण, ती विकसित करण्यात आलेली आहे. या भाषेचा वापर करून आपण त्यांना इशाऱ्याने खुणांनी संवाद साधू शकतो. माहीत आहे का तुम्हाला? सुधा चंद्रन या भरतनाट्यम नृत्यात पारंगत असलेल्या नर्तिका आहेत. एका अपघातात त्यांना एक पाय गमवावा लागला तरीही कृत्रिम पाय लावून त्यांनी अत्यंत जिद्दीने नृत्य आणि अभिनय चालू ठेवला आहे. रवींद्र जैन दृष्टीहीन आहेत. त्यांनी अनेक चित्रपटांना आणि दूरदर्शन मालिकांना संगीत दिले आहे. त्यांच्या मधुर संगीताबद्दल त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. शरद गायकवाड यांचा एक हात अधू आहे, मात्र पोहण्याच्या शर्यतीमध्ये त्यांनी आपल्या देशाचे नाव जगभरात पोहोचवले आहे. आपण काय शिकलो विद्यार्थी मित्रांनो? या पाठातून आपल्या कुटुंबातील किंवा परिसरातील व्यक्तींच्या अडीअडचणी समजावून घेणे, वेळप्रसंगी त्यांना मदत करणे म्हणजे संवेदनशील असणे होय. आपल्या आजूबाजूला किंवा कुटुंबात असणाऱ्या वृद्ध, आजारी व विशेष गरजा असणाऱ्या व्यक्तींशी आपण प्रेमाने व आदराने वागले पाहिजे. संवेदनशीलतेमुळे आपल्यातील मदत करण्याची वृत्ती वाढते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.